कुबेराच्या झाडाचे महत्व. आज आपण कुबेराच्या झाडाचे महत्व काय हे बघणार आहोत. हिंदू वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार कुबेराची झाडं हे धनसमृद्धीचे प्रतीक मानले जाते. कुबेर हे धनाचे देवता म्हणून ओळखले जातात आणि ही वनस्पती त्यांच्या आवडत्या रोपापैकी एक आहे. मनी प्लांटपेक्षा सुद्धा ही वनस्पती अधिक चमत्कारिक आणि प्रभावी मानली जाते, कारण ती शुक्र ग्रहाशी जोडलेली असते. वास्तुतज्ञांच्या सल्ल्यानुसार या झाडाची दिशा आणि स्थान यावर त्याचे फळ अवलंबून असते. तर आपण वास्तुशास्त्रीयदृष्ट्या कुबेराचे झाड कोणत्या ठिकाणी लावावे हे बघणार आहोत. 1. उत्तर दिशा. जर घरात आर्थिक अडचणी असल्यास हे झाड उत्तर दिशेला लावावे. त्यामुळे आर्थिक संकट दूर होते, धनप्रवाह वाढतो. परंतु रोपाला अंधार नको आणि रोपाची पाने स्वच्छ ठेवा. नैऋत्य दिशेला लावल्यास पदोन्नती, नोकरीमध्ये पदोन्नतीची शक्यता वाढते व शुक्र ग्रह बळकट होतो. कॅश काउंटरवर लावल्यास नफा वाढतो, व्यवसायात सुद्धा यश मिळते व हे झाड बाल्कनीत लावल्यास त्यामुळे घरात सुखसमृद्धी येते, घरात सकारात्मक ऊर्जा येते, लक्ष्मी कुबेर यांचा आशीर्वाद मिळतो. जास्त सूर्यप्रकाश मिळेल अशी जागा निवडावी. या दिशांना लावल्यास घरात सुखसमृद्धी टिकते आणि भौतिक सुखसोयी देखील मिळतात. या झाडाची काळजी कशी घ्यावी हे आपण बघणार आहोत. 1. प्रकाश. जास्त सूर्यप्रकाश मिळेल अशी जागा निवडावी, परंतु थेट सूर्यप्रकाशात ठेवू नये. 2. पाणी. आर्द्रता टिकवण्यासाठी आठवड्यातून 1 ते 2 वेळा पाणी द्या. माती कोरडी झाली तरच पाणी घाला. झाड लावताना त्यामध्ये कोकोपीट हे टाकावे. 3. खत. दर महिन्याला सेंद्रिय खत द्यावे. 4. पाने. पाने नेहमी स्वच्छ धुवावे, जेणेकरून ऊर्जा अडकणार नाही. कुबेराच्या झाडाचे इतर महत्त्व. ज्योतिषीय फायदे कोणकोणते हे आपण बघू. कुंडलीत शुक्र जर कमकुवत असेल तर हे रोप लावणे अत्यंत शुभदायी मानले जाते. धनाकर्षण टोटके म्हणून देखील हे ओळखले जाते. सामान्य टीप म्हणून मुख्य दरवाजाजवळ किंवा मनी प्लांटसोबत हे रोप लावल्यास कुबेर प्रसन्न होतात. कुबेराचे झाड कोठे ठेवू नये हे आपण बघणार आहोत. तर कुबेराचे झाड हे वास्तुशास्त्रानुसार धन आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते, पण त्याची जागा चुकीची असल्यास सकारात्मक ऊर्जा कमी होऊ शकते किंवा नकारात्मक प्रभाव देखील पडू शकतो. वेगवेगळ्या वास्तुतज्ञांच्या मते हे झाड खालील ठिकाणी ठेवणे टाळावे. 1. बेडरूममध्ये किंवा शयनकक्ष. हे झाड सक्रिय ऊर्जा निर्माण करते, ज्यामुळे झोप आणि विश्रांतीमध्ये व्यत्यय येऊ शकतो. वास्तुशास्त्रानुसार बेडरूममध्ये हे झाड ठेवल्यास मानसिक शांतता भंग होते आणि नकारात्मक प्रभाव देखील पडू शकतो. 2. बाथरूममध्ये किंवा टॉयलेटमध्ये हे झाड लावणे टाळावे. या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा आणि आर्द्रतेशी जोडलेले असल्यामुळे हे झाड बाथरूममध्ये लावू नये. येथे ठेवल्यास झाडाची सकारात्मक ऊर्जा कमी होते आणि घरात असंतुलन निर्माण होण्याची शक्यता असते.
3. स्वयंपाकघरात किंवा किचनमध्ये. काही तज्ज्ञांच्या मते स्वयंपाकघरात हे ठेवणे टाळावे, कारण तेथील उष्णता आणि अग्नी झाडाच्या ऊर्जेला असंतुलित करू शकतात. यामुळे धन आकर्षण कमी होऊ शकते. 4. उत्तर दिशेला. काही वास्तुस्तोत्रानुसार उत्तर दिशा करिअरशी जोडलेली असली तरी हे झाड येथे ठेवल्यास प्रगतीस अडथळा येऊ शकतो. मात्र इतर स्रोतांमध्ये उत्तर दिशा आर्थिक समस्या दूर करण्यासाठी शुभ मानली जाते. म्हणून तुमच्या वैयक्तिक परिस्थितीनुसार तुम्ही हे झाड उत्तर दिशेला ठेवू शकता. 5. अंधारात किंवा कमी प्रकाश असलेल्या ठिकाणी हे झाड ठेवू नये. झाडाला सूर्यप्रकाशाची गरज असते. अंधारात ठेवल्यास ते सुकू शकते आणि नकारात्मक ऊर्जा आकर्षित होऊ शकते. सुकलेले किंवा वाळलेले झाड घरात ठेवू नये. 6. थेट सूर्यप्रकाशात. जास्त सूर्यप्रकाशामुळे पाने जळू शकतात आणि झाड कमकुवत होऊ शकते, ज्यामुळे वास्तुफायदे कमी होतात. आणखी अशा नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. Thank you.